नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी काल बारामतीमध्ये होतो, त्याचं विश्लेषण तर तुम्ही पाहिलंच आहे. आणि काल रात्री मी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येणार हे जे आम्ही आधी अंदाज वर्तवला होता त्याचं कारण पण सांगितलं होतं. नंतर अनेक नेते तेच कारण सांगायला लागले सहयोगी पक्ष होण्याचं, तर ते झालं. आणि काल श्री अजित पवार बोलताना असं म्हणाले पिंपरी चिंचवडमध्ये, महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्हाला एक यायचंय. पण मी जरा व्यापक पातळीवरती आता बघतो आहे की कुठेही ह्या ज्या 27 महानगरपालिका आहेत, कुठेही महायुती किंवा महाविकास आघाडी एक झालेली नाही. इनफॅक्ट एका वर्तमानपत्राच्या शीर्षकानंच माझं लक्ष वेधून घेतलं की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बंडाळी आणि त्यामुळं कुठेच सुटेना उमेदवाराच्या यादीची गुंडाळी. गुंडाळी म्हणजे ती यादी करून. आता हे का होतं आहे ह्याचं जर विश्लेषण आपण करायचं ठरलं किंवा ठरवलं तर दोनच मुद्दे आहेत. एक, परस्पराविषयीचा कमालीचा अविश्वास. कुठल्याच राजकीय पक्षाला दुसऱ्या आपल्या सहयोगी राजकीय पक्षाबद्दल अजिबात विश्वास नाहीये. आणि ज्यांनी दीर्घकाळ युती आणि आघाडीचं राजकारण पाहिलंय तर त्यांच्या असं लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जी आघाडीमध्ये राहिली तेव्हा किमान पक्षी वैचारिक म्हणून तरी काहीतरी त्यांच्यामध्ये होतं. आणि त्यामुळं अगदी शेकापनं सुद्धा, म्हणजे जेव्हा गणपतराव देशमुख आणि ND Patil हयात होते, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि त्यांचं सरकार त्यांनी पाठिंबा काढून घेतल्यामुळं पडतं की काय अशी स्थिती निर्माण झाली. आणि त्यांचेच मित्र दिवंगत गोपीनाथ मुंडे यांना असं वाटलं की आता आपण सरकार बनवू शकतो, कारण एकदा का सरकार ते तसं कमी आमदारांच्या पाठिंब्यावरती चालणारं सरकार होतं. पण जेव्हा असं होतं आहे असं लक्षात आलं की तिथे प्रतिगामी शक्तीचं सरकार बनतं आहे, तेव्हा ND Patil आणि गणपतराव देशमुख यांनी व्यापक भूमिका घेतली आणि त्यांनी सरकारला बाहेरून पाठिंबा दिला आणि सरकार तगलं. विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री पदी कायम राहिले. हा झाला वैचारिक भाग. आज तुम्हाला तसा वैचारिक भाग दिसतोय का? नाहीये. इनफॅक्ट जर आपण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या ह्या विकासविषयक भूमिकेचंच विश्लेषण करायचं ठरलं तर ही भूमिका ही अपॉर्च्युनिस्टिक भूमिका आहे. काहीतरी सांगायला लागेल तुम्हाला कार्यकर्त्यांना, मतदारांना की महाराष्ट्राच्या विकासासाठी. मग आधी काय झालं होतं? मग महाराष्ट्राचा विकास तेव्हा नव्हता का? बरं, जे शरद पवारांचे लोक आहेत जे आज अजित पवार यांच्या बरोबर येत आहेत, त्यांचं तर शाहू फुले आंबेडकर ह्या वैचारिक भूमिकेवरून अजित पवारांशी फाटलं होतं आणि अजित पवारांनी त्याला काउंटर केलं होतं. अजित पवार म्हणाले की 2017 पासून आमचा प्रयत्न सुरू होता की शिवसेनेबरोबर म्हणजे उजव्या विचारसरणीच्या मंडळीबरोबर जायचं. तेव्हा काय होतं? अजित पवारांचं पहिलं भाषण पक्षफुटीनंतरचं हे याचेच दाखले देणारं होतं आणि त्याला प्रतिवाद म्हणून जयंत पाटलापासून ते थ्रू रोहित पवारांपासून ते जितेंद्र आव्हाडापर्यंत प्रत्येक जण भारतीय जनता पार्टीला प्रतिगामी ठरवत होते आणि अशा प्रतिगामी पक्षाबरोबर तुम्ही कशी काय युती आघाडी करू शकता असा प्रश्न अजित पवारांना विचारत होते. पण गोळाबेरीज एकच आहे, महाराष्ट्रातल्या जनतेनं निकाल लावून टाकला की महायुतीमध्ये असलेले हे घटक पक्ष आम्हाला चालतील आणि मग जे मताचं ट्रान्सफर एकमेकाकडं, कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसच्या मताचं ट्रान्सफर हे भाजप शिवसेनेला झालं नाही, पण भाजप शिवसेनेच्या मताचं ट्रान्सफर लाडकी बहीण आणि तत्सम सगळ्या योजनेमुळं कदाचित महायुतीच्या उमेदवाराला झालं आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जे दाढीवाला बाबा म्हणून महिलामध्ये सहानुभूती आहे त्याचं रिफ्लेक्शन तिन्ही पक्षाला यश मिळण्यामध्ये झालं. त्याची परिणिती आज कथितरित्या महाराष्ट्राच्या विकासाची भावना बोलून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्यात आहेत. अविश्वास आहे सगळीकडे. म्हणजे आज चर्चा काय की मी जे म्हणतोय की एक 27 महानगरपालिकेमध्ये कुठेही महाविकास आघाडी किंवा महायुती एक झालेली नाही. सगळ्याच राजकीय पक्षामध्ये बंडाळी आहे, स्पर्धा प्रचंड आहे. हे दुसरं कारण. एक तर पुण्यासारख्या महानगरपालिकेमध्ये 9 वर्षानंतर निवडणूक होते आहे. 9 वर्षानंतर निवडणूक होते आहे, पुढचं राजकीय गणित कुणाला माहित नाही, थांबायचंय कुणाला, प्रत्येकाला नगरसेवक व्हायचंय, प्रत्येकाला आपली जी काही कुटुंबातले सदस्यांची सोय करायची आहे. एक नवाब मलिकाच्या कुटुंबात 3 लोक निवडणूक लढवतात, त्यांचा भाऊ, त्यांची भावजाई आणि त्यांची दुसरी सून, म्हणजे सून त्यांची. अशीच परिस्थिती सगळीकडे आहे. प्रत्येकाला आपल्या कुटुंबातला सदस्य नगरपालिका निवडणुकीच्या, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात उतरवायचा आहे. ही जर नेत्यांची स्थिती असेल तर कार्यकर्त्यांनी का थांबावं? त्यामुळे बंडाळी प्रचंड आहे आणि त्या बंडाळीमुळं तो जो वैचारिक वगैरे सगळा भंपकपणा आहे इथून तिथून काही नाहीये, केवळ स्पर्धा, सत्तेत यायचंय, राजकारणात टिकून राहायचंय, राजकारणात टिकून राहिल्यानंतरच आपल्या वेगळ्या संस्था आणि सत्तेची पदं भोगल्यानंतर त्या योगे येणारे पैसे, असं ते सगळी गणिती आहे. त्यामुळं महाराष्ट्राचा विकास खोटा आहे. तसंच तुम्हाला असं वाटेल की शिवसेना आणि भाजप तरी वैचारिक अजिबात नाही, तिथे सुद्धा जर वैचारिक हिंदुत्ववादी वगैरे एकोपा असता तर आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये किती जागा द्यायचा ह्याचा जो तिढा निर्माण झाला तो केव्हाच सुटला असता. तुम्हीही हिंदुत्ववादी, आम्हीही हिंदुत्ववादी, त्यामुळं हिंदुत्ववादीच पक्ष सत्तेवरती येणार असल्यामुळं काय तुम्हाला हरकत आहे? मी तुम्हाला एक उदाहरण देतो कोथरूडचं. कोथरूडमध्ये सुतारांच्या कुटुंबातला एक सदस्य जर भाजपनं त्यांना संधी नसती दिली तर तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेला असता. ते धनुष्यबाणाचं चिन्ह कोथरूडमध्ये आलं असतं, ते भाजपला नको आहे म्हणून भाजपनं त्यांच्या आधी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आधी त्यांना आपल्या भाजपमध्ये घेतलं आणि त्यांना आता तिकीट पण मिळेल कदाचित. तशी स्थिती अंबरनाथमध्ये, तशीच स्थिती ठाण्यामध्ये आहे. आणि असं असून सुद्धा तिकडे सोलापूरमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रित आलेली आहे. काही लॉजिक?
म्हणजे जो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे आणि जो आक्रमक हिंदुत्ववादी विचार आहे तो एकत्रित आलाय सोलापूरमध्ये आणि तिथे त्यांनी भाजपला दुसऱ्या हिंदुत्ववादी विचाराला बाजूला ठेवलं. There is no logic. दोनच मुद्दे एकमेकावरती परस्पराबद्दल असलेला प्रचंड अविश्वास आणि कुणालाच थांबायचं नाहीये ही असलेली राजकीय महत्वाकांक्षा, गरज, व्हॉटेव्हर तुम्ही जे काय म्हणाल, त्याच्यातनं असं दिसतं आहे की महाराष्ट्रात ह्या 27 महानगरपालिकेमध्ये मला फार कमी शक्यता वाटते आहे की कुठली तरी युती किंवा कुठली तरी आघाडी अस्तित्वात येईल. Zero chances, zero. अगदी मुंबईमध्ये सुद्धा आत्ता चित्र काय आहे की मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती जागा द्यायच्या याचा तिढा मिटत नाही, म्हणून ज्या 20-22 जागांसाठी अमित शहा यांच्या माध्यमातून भाजपच्या प्रादेशिक नेत्यांना सांगितलं, म्हणजे काय, ह्या केसमध्ये तर अमित शहानी जर प्रादेशिक पातळीवरती हस्तक्षेप केला असेल तर एकनाथ शिंदे जिंकले. एकनाथ शिंदेंना हव्या त्या जागा, कारण माझी माहिती अशी आहे की मुंबईमध्ये केवळ 67, पनवेलमध्ये एकनी चर्चा केली आहे आणि 3 जागाबद्दल पुढं बोलले ते, नवी मुंबईमध्ये 15, पुण्यामध्ये 15-16, तशी स्थिती उर्वरित महानगरपालिकेमध्ये म्हणजे नागपूरमध्ये 10 वगैरे, इतक्या किरकोळ जागा वाटपावरती शिवसेनेची बोळवण भाजप करते आहे. आणि म्हणून मग जर एकनाथ शिंदे यांना असं वाटलं की मुंबईमध्ये आपल्याला जागा तर वाढवूनच पाहिजेत, कारण सगळ्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिकेवरती आहे, अशा स्थितीमध्ये जर त्यांनी अमित शहांना सांगून भाजपच्या प्रदेश नेतृत्वाला सांगितलं असेल, which is very unlikely, तर काय दिसतं आहे चित्र की एकनाथ शिंदे यांच्यासाठी अमित शहा मैदानात उतरले. मग तो पुन्हा अमित शहा वर्सेस देवेंद्र फडणवीस वगैरे असे सगळे त्याला संदर्भ जोडतात आणि अमित शहानी ते करायला लावलं असा तो मॅसेज जातो. पण मला असं वाटतं की हे दोनच मुद्दे इतके महत्वाचे आहेत की महाराष्ट्राचा विकास वगैरे सब झूट आहे, हिंदुत्ववादी विचार वगैरे सब झूट आहे. एकच गोष्ट आहे आणि ती आहे कमालीचा एकमेकाबद्दलचा अविश्वास. आणि जेवढं काही पॉलिटिकल अपॉर्च्युनिटीजम करता येईल, जेवढी संधी साधता येईल, मग त्याच्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येणं किंवा काँग्रेसचं वंचित बरोबर जाणं, हे सगळं त्याच्याशी जोडून घेऊन बघायला पाहिजे. म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्र 2006 साली जिथे उभा होता तिथेच आता उभा राहिलाय आणि तिथून पुढचं तो राजकारण करतोय. आपलं ह्या प्रत्येक घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष असेल, कारण ते ठेवणं गरजेचं आहे. महाराष्ट्राची संभावित राजकीय वाटचाल ही वैचारिक नव्हे तर संधी साधूपणावरती सुरू आहे, हे पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगणं आणि तुम्ही ते समजून घेणं गरजेचं आहे. थांबूया आपण इथे.